नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे प्रयागराज येथील. या ठिकाणी कमलेश नावाचा तरुण राहत होता. कमलेशच्या वडिलांनी कमलेशकरता मुलगी शोधली. मात्र लग्नाला होकार देणारी तरुणी कशी आहे याची पाहुणे मंडळीमध्ये विचारपूस करण्यात आली. दोन्ही परिवारातील होकार आल्यानंतर कमलेश याचे लग्न सुषमाबरोबर झाले. लग्न झाल्यानंतर सुषमा आनंदी झाली. आपल्या आयुष्यात कमलेशसारखा पती मिळाला म्हणून सुषमाही आनंदात झाली. आपल्या आईवडिलांना आनंदित ठेवायचे असे स्वप्न उराशी बाळगून सुषमा ही सासरी आली होती. लग्न होऊन तीन दिवस झाले होते. आता सुहागरात्रीचा दिवस आला होता. त्यामुळे कमलेश आनंदात होता. सुषमा ही नव्या संसाराला सुरुवात करणार होती. रात्र झाली आणि कमलेश हा सुहागरात्र करण्यासाठी रूममध्ये गेला. सुषमा हिने कमलेश याला पाहिल्यानंतर अंग चोरून घेण्याचा प्रयत्न केला. मात्र कमलेशने सुषमाला जवळ ओढण्याचा प्रयत्न केला. अंगावरील कपडे काढायला सुरुवात केली. त्यावेळी सुहागरात्रीसाठी चाकू सोबत आणला होता. चाकू कपडे काढताना खाली पडला आणि तो सुषमाने पाहिला. सुषमा घाबरून गेली, कारण कमलेशच्या मनात काय आहे हे तिला कळाले नाही. भेदरलेल्या अवस्थेत सुषमाने चाकू घेतला आणि कमलेशवर धावून गेली. माझ्याबरोबर सुहागरात्र बनवण्यासाठी काही अडचणी आहेत. माझ्या अंगाला हात लावला तर तुला जाग्यावरच संपवून टाकेल. तू मला धोका दिला आहेस. सुषमाचे उग्र रूप पाहून कमलेश घाबरला आणि कपडे लगेच अंगावर घातले. ज्यासाठी कमलेश याने चाकू आणला होता त्याचं कारण तर कळलं नाही, मात्र सुषमाने चाकूमुळे पहिल्या दिवशी कमलेशला जवळ येऊ दिले नाही. सुहागरात्र बाजूला राहिले, पण हे दुसरेच कांड घडण्याची वेळ समोर आली होती. पहिला दिवस गेला, त्यानंतर दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशीही त्याच पद्धतीने कमलेशला धमकावले. आता मात्र कमलेशला पश्चाताप होऊ लागला होता. सुषमासोबत लग्न केले नसते तर आज ही वेळ आली नसती असे त्याला वाटले. मात्र सुषमा लग्न करताना आनंदात होती. सासरी आल्यानंतरही तिचे स्वप्न होते, परंतु तिने अशा प्रकारे निर्णय घेतला. या पाठीमागे कारण काय होते हे ऐकून तुम्हाला धक्का बसेल. कमलेश हा प्रयागराज येथे राहतो. कमलेशचे यापूर्वी एका तरुणीसोबत लग्न झालेले आहे. त्याला एक मुलगा देखील आहे. मात्र पहिली पत्नी असताना देखील कमलेश याने दुसरं लग्न करण्याचं ठरवलं. त्यामुळे त्याने पहिल्या पत्नीला व आपल्या मुलाला माहेरी पाठवले, कारण पहिल्या पत्नीने दुसरे लग्न करण्यासाठी विरोध केला होता. त्यामुळे त्याचा अडचण नको म्हणून त्याने तिला माहेरी पाठवले होते. इकडे कमलेश याने वडिलांना मुलगी पाहण्यासाठी सांगितले. या सर्व प्लानमध्ये कमलेशच्या आईवडिलांचाही हात होता. त्यामुळे कमलेश तरुण असल्याचे सांगितले जात होते. त्याच्या लग्नाविषयी पाहुण्यांना काहीच कळू दिले नव्हते. त्यामुळे सुषमाच्या घरी कमलेशचे वडील गेले तेव्हा कमलेश हा खूप हुशार आहे, पैसा कमावतो, कष्टाळू आहे असे सांगितले. त्यामुळे सुषमाच्या घरच्यांनी सुषमाचे लग्न कमलेश याच्याबरोबर लावून दिले. सुषमा सासरी आल्यानंतर सुहागरात्रीच्या दिवशी कमलेशच्या पहिल्या पत्नीने सुषमाबरोबर संपर्क केला. कमलेश याचे लग्न झालेले आहे. मी त्याची पहिली पत्नी आहे. आम्हाला एक मुलगा आहे. तू कमलेशबरोबर सुहागरात्र करण्याचा प्रयत्न केला तर मी तुला मारून टाकेल, अशी प्रकारची धमकी तिला तिने दिली. सुषमाच्या डोक्यात अचानक फोन आल्यामुळे अंधार पडला. तिला काय करावे हे कळाले नव्हते.
तिने लगेच माहेरी फोन करून सर्व काही सांगितले. त्यावेळी माहेरच्याही लोकांना धक्का बसला. आता कमलेशने सुषमाला काहीच सांगितले नव्हते. आता सुषमा हिला कमलेशला सुहागरात्र करू द्यायचे नाही असा निर्णय घेतला. पण विरोध कसा करावा असा प्रश्न तिला पडला होता. सुहागरात्रीच्या दिवशी सध्याच्या वातावरणात सावधगिरी बाळगायची म्हणून एक चाकू घेऊन रूममध्ये गेला. रूममध्ये गेल्यानंतर त्याने सुरुवातीला सुषमाचा मोबाईल घेतला. यानंतर मोबाईल वापरायचा नाही अशा प्रकारे धमकावले आणि सुहागरात्र करताना कपडे काढत असताना चाकू खाली पडला. तो सुषमाने हातात घेतला आणि कमलेश याला म्हटले, तू मला धोका दिला आहे. तुझे यापूर्वी लग्न झाले आहे. तुला एक मुलगा असताना आणि बायको देखील असताना माझ्याबरोबर लग्न केले. आता तुला तडपून तडपून मी तुला मारून टाकेल. असे म्हणत सुषमा त्याच्या अंगावर धावून गेली. पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशीही सुषमाचे उग्र रूप पाहून कमलेश घाबरला. त्याने लगेच सुषमाच्या आईवडिलांना फोन केला आणि सर्व सांगितलं. सुषमाचे दुसऱ्या मुलासोबत प्रेम प्रसंग सुरू आहे, त्यामुळे तुम्ही आमची फसवणूक केल्याचे सांगितले. मात्र सुषमाच्या वडिलांनी सांगितले की कमलेशनेच आम्हाला फसवले आहे. सुहागरात्र तर बाजूलाच राहिली, मात्र दोन्ही परिवारातील लोकांनी पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहे. या लोकांना कायद्याची भीती अजिबात राहिलेली नाही. ब्ल्यू ड्रमपासून एकामागे एक क्राईमच्या घटना घडतच आहे. यामुळे तरुण मुलांना लग्न करावे की नाही असा प्रश्न पडलेला आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.